त्याच्या यशामुळे मी त्याचे कौतुक करत नसे, पण हेवा मात्र करायचो. मी त्याच्या कामावर खूप टीका करायचो. सौंदर्याचा लपंडाव असायचा तो. तरी मोठ्या प्रमाणावर त्याचे मन अस्वस्थ होते आणि तो वेगवेगळ्या गोष्टींचा प्रयत्न करत राहायचा आणि अनेकदा ते प्रयत्न यशस्वीसुद्धा व्हायचे. हे वाक्य श्याम बेनेगल यांचे, पण कोणासाठी? भारतीय चित्रपट जेव्हा भारतात स्थिरस्थावर होऊ लागला तेव्हा ह्या चित्रपटात अनेक बदल झाले. काही भारतीय चित्रपट निर्मात्यांनी हे चित्रपटाचा चेहरा मोहरा बदलायचं ठरवलं होतं, तर काहींनी याच चित्रपटामध्ये वेगवेगळे प्रयोग करून चित्रपट जास्तीत जास्त कसे चालतील हे पाहिले. आणि यातलं एक महत्त्वाचं नाव म्हणजे गुरु दत्त. श्याम बेनेगल यांनी जे म्हटलंय ते ह्यांच्याचबद्दल आहे. आता नेमकं कोण होते गुरु दत्त? त्यांच्या एकोणचाळीस वर्षाच्या आयुष्यात त्यांनी भारतीय चित्रसृष्टीला काय दिलं आणि त्यांचा हा चित्रपटाचा प्रवास नेमका कसा सुरू झाला, चला पाहूयात. नमस्कार, मी ऋषिकेश रोकडे आणि तुमचं स्वागत करतो चंद्रकोर फिल्म प्रस्तुत चित्रलेख या सिरीजमध्ये. तर आज आपण एक असामान्य व्यक्तिमत्वाच्या जीवनाची गोष्ट ऐकणार आहोत. एक असं नाव ज्याने भारतीय चित्रपटसृष्टीला एक नवा चेहरा दिला, ज्याचे चित्रपट आजही आपल्याला अंतःकरणाच्या गाभात जाऊन भिडतात. हे नाव म्हणजे गुरु दत्त. पन्नासीच्या दशकात भारतातील बदलती सामाजिक परिस्थिती प्रतिबिंबित करण्याचा प्रयत्न करणारे प्रखर रोमॅन्टिक म्हणून गुरु दत्त हे भारतीय चित्रपटाच्या इतिहासात लक्षात ठेवले जातात. गुरु दत्त यांचं पूर्ण नाव वसंत कुमार शिवशंकर पदुकोण. त्यांचा जन्म नऊ जुलै एकोणीसशे पंचवीस रोजी कर्नाटकातील बेंगलोरमध्ये झाला. त्यांना शालेय जीवनात नृत्य, नाटक आणि चित्रकला यामध्ये रुची होती. गुरु दत्त अल्मोडा येथील उदय शंकर यांच्या इंडिया कल्चरल सेंटरमध्ये दोन वर्ष नृत्य शिकले. पुढे हीच आवड घेऊन ते मुंबईकडे वळले. एकोणीसशे चव्वेचाळीसमध्ये अभिनेता आणि दिग्दर्शक म्हणून कारकीर्द सुरू करण्यापूर्वी गुरु दत्त यांनी टेलिफोन ऑपरेटर म्हणून काम केलं. गुरु दत्त यांनी हम एक है या चित्रपटातून कोरिओग्राफर म्हणून चित्रपटसृष्टीत त्यांचा प्रवास सुरू केला. गुरु दत्त यांचा कार्यकाळ एकोणीसशे चव्वेचाळीसमध्ये लखरानी या चित्रपटाने सुरू झाला. त्यांच्या आयुष्यात सगळ्यात मोठा संघर्ष हा सुरुवातीच्या काळात होता. वेगवेगळ्या अभिनयाच्या भूमिकामध्ये त्यांनी प्रयत्न केले, पण ते एक साधा अभिनेता म्हणून सुद्धा ओळखले जात नव्हते. त्यांची खरी ओळख त्यांच्या दिग्दर्शनाच्या क्षेत्रातच सुरुवात झाली. गुरु दत्त यांनी दिग्दर्शनात पदार्पण एकोणीसशे एक्कावन्न साली केलं.
बाजी चित्रपटाच्या सहाय्यक दिग्दर्शक म्हणून. पुढे त्यांची दिशा अधिक स्पष्ट झाली आणि एकोणीसशे चोपन्नमध्ये त्यांनी दुसरी कहाणी चित्रपटाच्या दिग्दर्शनाची संधी मिळवली. मात्र एकोणीसशे सत्तावन्नमध्ये आलेला प्यासा हा चित्रपट त्यांना खरी ओळख देणारा ठरला. प्यासा या चित्रपटात गुरु दत्त यांनी समाजातील एकाकीपण, प्रेम आणि मानवतेच्या वेदना सहजपणे दाखवल्या. यातील नायक विजय म्हणजेच गुरु दत्त एका समाजातल्या असहाय्य व्यक्तीची कथा सांगतो, ज्याला त्याच्या कलेचे महत्त्व समजून तो समाजाच्या विरोधात उभा राहतो. पण गुरु दत्त यांचा असामान्य असा चित्रपट एकोणीसशे एकोणसाठमध्ये प्रदर्शित झालेला कागज के फूल. तो चित्रपट आजही भारतीय सिनेमांच्या आर्ट फिल्मच्या श्रेणीत ओळखला जातो. कागज के फूल या चित्रपटाबद्दल बोलायचं झालं तर या चित्रपटाला फायनान्शियली फार यश मिळालं नाही, कारण त्या काळातील सिनेमा तंत्र आणि समाजातील रूढीवादी मापदंड यामुळे त्याला स्वीकारलं गेलं नाही. गुरु दत्त यांना त्यांच्या कलेतून समाधान मिळत होतं, पण त्यांच्या मानसिक स्वास्थ्याच्या बाबतीत त्यांना खूप कष्ट होते. त्यांचे व्यसन, निराशा आणि कलेच्या मागच्या लागणाऱ्या निरंतर संघर्षाच्या बाबी त्यांच्या मानसिक अस्वस्थतेत चढ उतार करत होत्या. पण या सगळ्यांवर मात करून त्यांनी चित्रपट बनवणं सुरू ठेवलं होतं. प्यासा, कागज के फूल आणि साहब बीवी और गुलाम मध्ये संगीताची जी काही वेगळीच गोडी होती ती सगळी गुरुदत्तांमुळे. गुरु दत्त यांच्या जीवनातील संघर्ष, त्यांच्या महान कलेला दिलेला आदर आणि समाजातील अंधकाराच्या पलीकडून आलेला संघर्ष आजही सर्वांच्या हृदयात आहे. ते आपल्या कलेच्या वाचनातून चिरकालिक आहेत. हे गुरु दत्त आणि त्यांच्या चित्रपटातील योगदानाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला त्यांचे कोणते चित्रपट भावतात? हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चंद्रकोर फिल्म्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, चंद्रकोर फिल्म्स डॉट इन या वेबसाईटला सुद्धा व्हिजिट द्या. असेच अज्ञात कलाकार ज्यांनी चित्रपटसृष्टीला क्रांतिकारक वळण दिलं त्यांच्याबद्दल जाणून घ्यायला चित्रलेखाच्या प्रवासात शेवटपर्यंत सोबत राहा. धन्यवाद.